कृष्णा. आपल्या सर्वांना दीपावली पाडव्याच्या खूप खूप मंगलमय शुभेच्छा. तर या दिवशी आपण बलिप्रतिपदा असे सुद्धा म्हणतो. तर या दिवशी भगवंतांनी दोन दिव्य लीला केलेली आहे. तर पहिली लीला अशी आहे की दैत्याचे राजा बळीराजा यांनी स्वर्गलोकावरती आक्रमण करून स्वर्गावरती विजय मिळवला होता. मग ते परत घेण्यासाठी भगवंतांनी वामन अवतार धारण केला होता, जे की ब्राह्मणाच्या रूपामध्ये होते. मग त्यावेळेला भगवंतांनी दान मागितले होते. मग बळीराजाने तुम्हाला जे पाहिजे ते मागण्यास सांगितले. मग भगवंतांनी फक्त तीन पाऊल भूमी मागितली. मग त्यावेळेला भगवंतांनी पहिलं पाऊल ब्रह्मांड लोकावरती ठेवलं आणि दुसरं पाऊल जे की पृथ्वी लोकावरती ठेवलं आणि मग तिसरं पाऊल जेव्हा ठेवण्यास विचारले त्यावेळेला बळीराजाने स्वतःचं मस्तक पुढं करून स्वतःलाच दानमध्ये देऊन टाकले. मग हे बघून भगवंत प्रसन्न झाले आणि त्यांना पाताळ लोकाचे राजा बनवले. अशा प्रकारे ही पहिली घटना घडली. आणि दुसरी लीला अशी आहे की गिरिराज गोवर्धन पर्वत की जय. तर इंद्राने संवर्तक नावाचा पाऊस पाडून वृंदावनवासियांना संकटात पाडले होते. मग हे सर्व बघून भगवंतांनी गोवर्धन पर्वत उचलला होता, जे की डाव्या हाताच्या करंगडीच्या नखावरती पर्वत उचलला आणि सात दिवस सात रात्र हा पर्वत भगवंतांनी उचलला होता. मग त्यावेळेला संपूर्ण वृंदावनवासियांची सुरक्षा केली होती. अशा प्रकारे या दिवशी दोन लीला घडल्या आहे. गिरिराज गोवर्धन पर्वत की जय. हरे कृष्णा. धन्यवाद.